येशू ख्रिस्त म्हणतो, तुझ्या पापांची क्षमा झाली आहे असे म्हणणे किंवा उठून चाल असे म्हणणे यांतून कोणते अधिक सोपे आहे? मत्तय अध्याय 9 ओवी 1 ते 8. येशू एका वात रोग्याला बरे करतो. तेव्हा तो एका तारवात चढून जाऊन पलीकडे गेला आणि आपल्या नगरात आला. मग बाजेवर पडलेला एका पक्षघाती मनुष्याला त्याने येशूकडे आणले. तेव्हा येशूने त्याचा विश्वास पाहून त्या पक्षपाती मनुष्याला म्हणाला, मुला, धीर धर, तुझ्या पापांची क्षमा झाली आहे. त्यावर शास्त्र्यापैकी काहीजण आपल्या मनात म्हणाले, हा दुर्भाषण करतो. तेव्हा येशू ख्रिस्ताने त्यांच्या मनातले विचार जाणून म्हणाला, तुम्ही आपल्या अंतःकरणात वाईट विचार का करता? कारण तुझ्या पापांची क्षमा झाली आहे असे म्हणणे किंवा उठून चाल असे म्हणणे यांतून कोणते अधिक सोपे आहे? परंतु तुम्ही जाणावे, मनुष्याचा पुत्र जो देवपुत्र आहे त्याला यहोवा देवाने पापांची क्षमा करायला अधिकार दिला आहे असे तुम्ही जाणावे म्हणून. तेव्हा येशू पक्षघाताला म्हणाला, आपली बाज घेऊन आपल्या घरी जा, उठ. मग येशूच्या आदेशाप्रमाणे तो उठून आपल्या घरी गेला. मग लोकांच्या समुदायाने हे पाहिले तेव्हा ते भ्याले, आणि ज्या यहोवा देवाने मनुष्यपुत्र येशू यास आपला अधिकार दिला आहे त्याबद्दल त्यांनी यहोवा देवाचे गौरव केले. येशू ख्रिस्ताला यहोवा देवाने 7 आत्मे दिले होते; त्याने त्या पक्षघात्याला बरे केले. आज काही फादर म्हणतात, परेरा लिहितो संतांना मानू नये. पण मत्तय 16 ओवी 18-19 मध्ये येशू ख्रिस्ताने पेत्राला म्हटले, तू पेत्र आहेस व मी या खडकावर आपली मंडळी रचीन. मी तुला आकाशाच्या राजाच्या किल्ल्या देईन आणि पृथ्वीवर जे काही तू बांधून टाकशील ते आकाशात बांधले जाईल आणि पृथ्वीवर जे काही तू मोकळे करशील ते आकाशात मोकळे केले जाईल. असा पेत्राला आशीर्वाद दिल्यावर नंतर सुद्धा येशू ख्रिस्त पेत्राला म्हणतो, आज कोंबडा आरवण्याच्या आधी तू मला 3 वेळा नाकारशील. असे सांगून सुद्धा पेत्र येशू ख्रिस्ताला मी ओळखत नाही असे 3 वेळा नाकारतो, कारण त्याला पवित्र आत्मा मिळालेला नव्हता. त्यानंतर येशू ख्रिस्ताला क्रुसावर टांगवल्यानंतर शुभवर्तमानाचे काम सोडून मासे धरायचे काम करण्यास शिष्य गेले. परंतु येशू ख्रिस्ताला यहोवा देवाने तिसऱ्या दिवशी मेल्यानंतर उठवल्यानंतर योहान अध्याय 20 ओवी 21, मग यहुद्याच्या भयामुळे दारे बंद असता येशू आत आला व त्यास म्हणाला, तुम्हा शांती असो. जसे यहोवा देव बापाने मला पाठवले तसे मीही तुम्हाला पाठवतो. आणि असे बोलल्यावर त्याने त्यांच्यावर फुंकर टाकला आणि त्याला म्हटले, पवित्र आत्मा घ्या.
त्यानंतर पेत्राला व इतर शिष्यांना पवित्र आत्मा मिळाल्यानंतर त्यांनी निर्भयपणे यहोवा बापाचे शुभवर्तमान गाजविले व आपले प्राणही दिले. म्हणून पेत्र या माणसाने कार्य केले की यहोवा देवाने दिलेल्या पवित्र आत्म्याच्याद्वारे कार्य करून घेतले. मग त्यांना संत म्हणायचे का? तर नाही. आपण कुमसाराला जातो, पाप निवेदन झाल्यानंतर फादर म्हणतात, एक आमचे बापा व तीन नमोर्या बोला, आणि हाताने आशीर्वाद देतात. याने काय पापाची क्षमा होते काय? खरी पापांची क्षमा आपल्याला यहोवा देवाजवळ आपण मी तुझ्या आज्ञा व नियम मोडून महापापे केलेची कबुली देऊन व अंतःकरणापासून पश्चाताप करणे व पुन्हा ते पाप न करण्याचा निश्चय करण्याचे सांगितले आहे, तर यहोवा देव बाप त्यांना क्षमा करेल. मनुष्य काही करू शकत नाही, तर यहोवा देवबाप त्याच्या पवित्र आत्म्याकडून कार्य करून घेतो. जर येशूचे शिष्य म्हणून आपण कुमसार ऐकतो व त्यांच्या पापांची क्षमा करतो, मग त्यांचे आजार का नष्ट होत नाहीत? जसे येशू ख्रिस्ताने त्या पक्षघाताची पापे माफ केली व त्याला आरोग्य दिले, तसे आरोग्य का मिळत नाही याचा विचार व्हायला पाहिजे. जसे येशूने तुझ्या पापांची क्षमा झाली असे त्या पक्षघाताला म्हटले व उठून आपली बाज घेऊन घरी जा, तसे जर खरे कुमसार झाले तर कुठच्याही व्याधी आजार पूर्णपणे बरे झाले पाहिजेत. असे का होत नाही याचा पूर्णपणे विचार जे कुमसार ऐकतात त्यांनी करायला पाहिजे. आजपर्यंत ख्रिस्त सभा यहोवा देवाची व येशू ख्रिस्ताच्या पहिल्या आज्ञेप्रमाणे एकाच यहोवा देवाला भजत नाही, त्यामुळे लोकांचे आजार कसे बरे होतील बरे? तरी आपण एकाच यहोवा देवाच्या आज्ञा व नियम पाळून आपल्या यहोवा देवाकडे येशू ख्रिस्ताच्या मध्यस्थीने क्षमा मागूया, म्हणजे तो आपल्याला आपल्या पापांची क्षमा करून आरोग्य देईल. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira Builders. Praise God.